मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती मी स्वागत करतो. मित्रांनो, ज्या मैदानाची सगळ्या बैलगाडा मालकांना उत्सुकता होती असं वडकीकरांचं हिंदकेसरी मैदान मित्रांनो होतं आहे. श्री दत्त जयंतीने उत्सव वडकी सन 2025 वर्ष मित्रांनो 35वे अखंड महाराष्ट्र प्रसिद्ध असलेले शिस्त परंपरा व एकीने संपन्न होणारे हिंदकेसरी किताबाचे पुणे जिल्ह्यातील जुने बैलगाडा शर्यतीचे मैदान मित्रांनो शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी स्थळ रामदास फाटी मैदान वडकी या ठिकाणी होतं मित्रांनो. प्रवेश फी असणार आहे 1500 रुपये मित्रांनो. प्रथम पारितोषिक असणार आहे 1,51,000 रुपये. द्वितीय क्रमांकासाठी असणार आहे 1,31,000 रुपये. तृतीय क्रमांकासाठी असणार आहे 1,11,000 रुपये. चतुर्थ क्रमांक असणार आहे मित्रांनो 91,000 रुपये. पाचवा क्रमांक असणार आहे 71,000 रुपये. सहावा क्रमांक असणार आहे 51,000 रुपये. सातवा क्रमांक असणार आहे 41,000 रुपये आणि आठवा क्रमांक असणार आहे मित्रांनो 31,000 रुपये. मित्रांनो, या मैदानासाठी टीप आहे मित्रांनो, फक्त ऑनलाईन नोंदी असणार आहेत मित्रांनो या मैदानामध्ये. आणि मित्रांनो, सुंदर आयोजन नियोजन असणार आहे या मैदानाचं मित्रांनो. आणि या मैदानासाठी आयोजक आहेत मित्रांनो श्रीनाथ तरुण मंडळ, श्री गुरुदत्त मित्र मंडळ व समस्त ग्रामस्थ वडकी मित्रांनो. तर मित्रांनो, या जुन्या आणि पारंपरिक मैदानासाठी सर्व गाडा मालकांनी नोंदणी करायची आहे आणि मैदानाला मित्रांनो सहकार्य करायचं आहे. आणि मित्रांनो, बघूयात कोण होतंय हिंद केसरी किताबाचं वडकीकरांचा मानकरी मित्रांनो.